ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. पुढील जन्मात आपल्याला जर खडतर प्रारब्ध हे भोगायचे नसेल तर आपल्यासोबत चांगल्या वागणाऱ्या व्यक्तीसोबत आपल्याला नेहमी चांगलेच वागता आले पाहिजे. कारण आपण मागील जन्मात केलेल्या काही चुकांमुळे, पापांमुळे कधीकधी आपल्या आयुष्यात खूप मोठी दुःख येतात, खूप मोठे संकट ओढावत असतात. मागच्या जन्मात आपण किती चुकलेलो असतो, किती चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, किती पापं केलेली असते हे सर्व आपल्याला माहीत नसतं, आठवत देखील नसतं. परंतु त्या भगवंताला सगळे माहीत असते, तो सगळे जाणत असतो. त्यामुळे असे काही आयुष्यात घडल्यानंतर त्यासाठी परमात्म्याला दोष देऊ नका, त्याला जाब विचारू नका. असे माझ्यासोबतच का घडले असा प्रश्न त्याला विचारू नका, कारण हे सर्व तो घडवून आणत नसतो. आपल्या आयुष्यात असे जे काही घडते ते आपण पूर्वजन्मात केलेल्या काही चुकांमुळे घडत असते, हे लक्षात असू द्या. ते आपले प्रारब्ध असते जे आपल्याला या जन्मात भोगावेच लागते. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात अशा येणाऱ्या संकटांसाठी, दुःखांसाठी परमात्म्याला दोष देत बसू नका, त्याला प्रश्न विचारू नका. जेव्हा आपण असे करतो तेव्हा फार मोठे पाप आपल्याला आयुष्यात ओढवून घेत असते. आपल्या आयुष्यात आधीच आपल्याजवळ पुण्याचा साठा हा फार कमी असतो, त्यात आपण अशी एखादी चूक करतो आणि त्यामुळे त्या गोष्टीचा, त्या दुःखाचा, त्या संकटाचा त्रास आपल्याला अधिकच होतो. त्या भगवंताला कधीच आनंद होत नसतो तुम्हाला एखाद्या दुःखात पाहून अथवा एखाद्या संकटात पाहून. त्याची तशी मुळात इच्छाच नसते. त्यामुळे तुमचा जर परमेश्वरावर मनोमन विश्वास असेल, मी त्याचा तो माझा अशी तुमची पूर्ण खात्री असेल तर तो नक्कीच अशा दुःखांच्या वेळी, संकटांच्या प्रसंगी संपूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी हा उभा राहतो आणि तुम्हाला पूर्णपणे मदत करतो. या सर्वातून बाहेर पडण्याची मी तुम्हाला तो ताकद देतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला